नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. दहा वर्ष सेवा झालेल्या कर्मचाऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी. कर्मचाऱ्यांच्या बाबतीत उच्च न्यायालयाने दिले महत्त्वपूर्ण निर्णय. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचाऱ्यांच्या संदर्भात प्रशासनाकडून एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना एक मोठी आनंदाची बातमी मिळणार आहे आणि सदर निर्णय हा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने दिलेला आहे. ज्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या दहा वर्ष पूर्ण झालेल्या आहेत, अशा कर्मचाऱ्यांच्या सेवा आता शासन सेवेत सामावून घेण्याचे निर्देश देण्यात आले असून आता हा निर्णय सर्व विभागातील कर्मचाऱ्यांना लागू असणार आहे. शासन सेवेत कंत्राटी तसेच रोजंदारी तत्वावर असणारे अनेक कर कर्मचारी कार्यरत आहेत. अशा कर्मचाऱ्यांना आता किमान वेतन देखील मिळत नाही. मात्र अशांना आता किमान वेतन दिले जावेत अशी सूचना मुंबई उच्च न्यायालयाने दिली आहे. या निर्णयामुळे आता कर्मचाऱ्यांना दहा वर्षानंतर कायम सेवेत राहण्याची हमी प्रदान होणार आहे. यापूर्वी न्यायालयीन प्रकरणानुसार आदिवासी विकास विभाग, सार्वजनिक आरोग्य विभाग, जलसंपदा विभाग, शालेय शिक्षण विभाग, सामाजिक न्याय विभाग अंतर्गत दहा वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांच्या सेवा ह्या शासन सेवेत माननीय उच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार सेवेत कायम करण्यात आलेल्या आहेत.